श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. देवाकडे तुमच्यासाठी एक संदेश आहे. अनेक महिने, अगदी वर्षानुवर्षे तुम्हाला असे वाटते की कोणीही तुमची पाठ थोपटली नाही. पण हे जाणून घ्या, देव तुमच्यासोबत आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि सध्या तुमच्यासोबत जे काही घडत आहे त्याची त्याला काळजी आहे. अलीकडे तुमच्यासाठी किती किती कठीण गेले हे त्याला माहीत आहे. तुम्ही सध्या काहीतरी कठीण परिस्थितीतून जात आहात. आज आणि उद्या भूतकाळ पाहणे कठीण आहे, विशेषतः जेव्हा बाहेर अंधार असतो आणि तुमच्या सर्व समस्या वादळाच्या ढगाप्रमाणे तुमच्या डोक्यावर दिसत असतात. पण त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण प्रत्येक पावसानंतर सूर्यप्रकाश येतो आणि म्हणून ते तुमच्यासाठी असेल आणि आरोग्यामध्ये आणि संपत्तीमध्ये सकारात्मक बदल होईल. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. तुम्हाला स्वतःमध्ये असे सामर्थ्य मिळेल जे तुम्हाला शक्य आहे असे वाटत नव्हते. या आव्हानातून तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, उत्तम व्यक्ती बनणार आहात. काही वेळा जेव्हा तुम्हाला नकार सहन करावा लागतो, कारण देवाला तुम्ही तो मार्ग स्वीकारावा असे वाटत नाही आणि त्याच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. धीर धरा, देव तुम्हाला शक्ती देईल, तो तुम्हाला पुनर्संचयित करेल. सर्वोत्तम अजून यायचे आहे. तुमच्या वाटेवर मोठे आशीर्वाद येत आहेत. तुमचा विश्वास देवावर ठेवा आणि त्याला तुमच्यासाठी सर्व काही हाताळू द्या. तुमच्या तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला फक्त वेळ द्यावा लागेल आणि तुम्हाला मागे ठेवणाऱ्या सर्व गोष्टी सोडून द्याव्या लागतील. काळजी करू नका, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होईपर्यंत वेळ लागणार नाही. देव तुमच्यासाठी खेचून घेऊन येईल. फक्त त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःला संपूर्णपणे त्याच्या हातात द्या, कारण त्याच्याकडे तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे.
त्या ज्याची कोणीही कल्पना करू शकत नाही. तो तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीतून वर आणेल आणि जे काही चांगले आहे ते तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही ते आशीर्वाद घेण्यासाठी तयार राहा. तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. स्वतःला हार मानू देऊ नका. तो सर्वांना जीवन देतो. त्याच्यावरील विश्वास कधीही गमावू नका. हे वर्ष संपण्याआधी तुमचे आयुष्य वळण घेईल. यश आणि आशीर्वादाने नेहमी तुमच्या पाठीमागे राहून ते पूर्वीपेक्षा उजळ होईल. तुमच्या अशक्य गोष्टी शक्य करून आणण्यासाठी हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि अशाने तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल आणि तुमच्या अशक्य ही गोष्टी सहज शक्य होऊ लागतील. स्वामी म्हणतात, वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील, एक चमत्कार जवळ येत आहे. हार मानू नका. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. त्या तणावपूर्ण परिस्थितीचा शांततापूर्ण आणि समाधानकारक अंत होत आहे. देव आर्थिक मदत पाठवत आहे. जीवन बदलणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या मार्गाने येत आहेत. एक महान ग्रंथ म्हणजे श्री गुरु लीलामृत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामींच्या सर्व भक्तांना ज्ञात असलेला असा हा सोपा सुबोध ग्रंथ आहे. या ग्रंथात वामनबुवा वैद्य यांनी अनेक लीला वर्णिल्या आहेत. त्यात चमत्कार कथांचाही समावेश आहे. वचनबोध पाहताना चमत्कार कथांचा फारसा उल्लेख केलेला नाही, कारण हे चमत्कार सिद्ध पुरुषांचे असले तरी ते ज्याचे त्याला उपकारक असतात. मात्र एक प्रसंग इथे मुद्दाम उल्लेखिला आहे. त्यात व्यापक स्वरूपात प्रापंचिक माणूस आणि सद्गुरु कृपा यांच्या समन्वयाचे एक रूपक दडले असल्याने त्याविषयीची प्रतिकात्मकता इथे स्पष्ट केली आहे. प्रसंग असा आहे की मुंबई ठाण्याकडील राहणारा एक लक्ष्मण नावाचा कोळी होता. तो खलाशी होता. त्याचा व्यापारही फार मोठ्या प्रमाणावर होता. समुद्रातून जहाज, आगबोट याद्वारे तो व्यापार करीत असे. एकदा जहाजात पुष्कळ मालही भरलेला होता आणि त्याचबरोबर काही प्रवासीही होते. वाटेत मोठे वादळ सुटले आणि जहाज समुद्रात बुडू लागले. लक्ष्मण कोळी खरे तर मोठा धैर्यवान होता, पण तो घाबरला. डोळ्यातून पाणी वाहू लागले. प्रसंग तर मोठा दुर्दैवी ओढवला होता. स्वामींच्या नामस्मरणाने जहाज तरले, लोकही वाचले. पुढे आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी अक्कलकोटला आला. स्वामी समर्थांना साष्टांग दंडवत घातले. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन तो आपल्या गावी परतला. तुम्ही आम्ही सर्वजण प्रापंचिक आहोत. लक्ष्मण कोळीप्रमाणेच या भवसागरात आपली देहनौका हाकीत आहोत. कधी कधी दुःख, संकटे, प्रतिकूलता यांचा वादळ वाऱ्यात आपली देहनौका सापडते. मन वैतागते, बुद्धी डळमळीत होते. अशा वेळी आपण काय करतो? तर उपासनेचे जे दैवत असेल वा सद्गुरू असतील त्यांना आर्तपणाने हाक मारतो, साद घालतो. त्यावेळी भक्तांचा धावा ऐकून देव त्यांच्या सहाय्यासाठी धावून येतो. अशा वेळी प्रत्यक्ष देव धावून येतो म्हणजे काय? तर कुणाच्या ना कुणाच्या रूपात येऊन तो आपल्याला संकटातून सोडवितो. संसारिकाला ही देवकृपा म्हणा वा सद्गुरुकृपा म्हणा सहाय्य करते. अशा वेळी आपण मनोमन देवाचे, सद्गुरूंचे ऋण मान्य करतो. त्यांचे ऋण फेडण्यासाठी वा उतराई होण्यासाठी त्यांच्या दर्शनार्थ जातो. सेवा म्हणून तन, मन, धन अर्पण करतो. लक्ष्मण कोळ्याने वस्त्रालंकार, फळे या स्वरूपात श्री स्वामी समर्थांच्या पायी अर्पण करून ऋण मान्य केले व ते अंशतः का होईना फेडण्याचा प्रयत्न केला. यात धन, वस्त्रे, फळे यांचे महत्त्व नाही, अर्पण भाव महत्त्वाचा आहे. आपणही आपल्या परीने पूजा, नैवेद्य, प्रसाद या स्वरूपात देवाचे, सद्गुरूंचे ऋण मान्य करून उतराई होण्याचा प्रयत्न करतो. प्रपंच म्हटला की त्यात सुख दुःख आलेच, त्यातही सुखा जवा एवढे दुःख पर्वता एवढे हा बहुतेकांचा अनुभव आहे. मग अशा दुःख प्रसंगी व संकट प्रसंगी आपण त्यांचे निवारण व्हावे म्हणून कुलदेवतेला व गुरुदेवतेला नवस बोलतो. पण नवस बोलला असेल तर आपण दुःख संकटांचा परिहार झाल्यावर तो लक्षात ठेवून अगदी कटाक्षाने फेडला पाहिजे, अन्यथा याची आठवण घडेल अशा प्रकारची प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. म्हणून बोललेला नवस हा फेडलाच पाहिजे असेही स्वामी समर्थांचे सांगणे आहे. देवदर्शन घडण्यासाठी सद्गुरूंची कृपा कार्यास येते, परंतु त्यासाठी आचार विचारांची शुद्धता अपेक्षित आहे. तुमचा परमेश्वरी शक्तीवर विश्वास असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्या सोबत आहे कमेंट करा. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहेस. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या जवळ मी आहे. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. मागे वळून पाहणे थांबवा. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधेन. मी तुला पुन्हा उभं करीन. मी तुला मजबूत करीन. मी तुम्हाला आशावादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास धन्यवाद देवा टाईप करा. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.